लाईन मध्ये थोडा गॅप ठेवा जनरेट. आई लक्ष ठेवा, मी किती नंबर बोलतोय. लवकर ना बोलणार मी, तुम्ही थांबल्याशिवाय अजिबात नाही. सर्वांच्या हात वरती. मी आहे तुमच्या हात वरती. हे, हे, हे होईना बात. हे, हे, क्या बात. हे, हे, आई हात वरती, हात वरती, आई हात वरती. हे, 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 हे. मी कधी पण नंबर बोलेल, तुम्ही लक्ष ठेवा. हे, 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 हे. हॅलो, नंबर आहे चार, चार, नंबर आहे चार. लवकर. वा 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 वा, थांबा हा. आता समजलं आई, पहिला डाव भूताचा उखाणा घ्यायला. अरे कोणाला येते लवकर या. उखाणा कोणाला येतो? मग आई ताई तुम्ही तुमचा पहिला नंबर, मग या लवकर. सर्वांना आम्हाला ऐकवा. कॅमेरा तिकडे.
तिरंगी झेंड्याला चंदनाची काठी, संदीपरावांचं नाव घेते अखंड सौभाग्यासाठी.
वा वा वा, जोरदार काय हात वरती. आई नाही. हे, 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 शाबास, येऊ शाबास. आई तुम्ही मजा करणार तर मजा, नाहीतर मग सजा. हे, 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 हे. नंबर आहे, नंबर आहे, नंबर आहे. आई अजून का बोललो नाचायचं आहे, लवकर का बोलत? सर्वांच्या हात वरती आहे. हे, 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 नंबर आहे तीन, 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 तीन. आता डिसाइडेड करा. आई, आई, इकडे, आई, लवकर, आई इकडे तू. आई तू लवकर लवकर इकडे.
समुद्राच्या पाण्यात लखलखते मोती, संजय रावांचं नाव घेते थर्टी फर्स्टच्या दिवशी.
अरे वा, क्या बात है, होईना वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. दादा आवडला? वा वा. ताई आता तुम्ही फक्त तिथे बसा, नंतरच्या गेम मध्ये बोलतो हा. ताई अजून बोलू ना, ताई अजून बोलू नाही. ट्रॅक चेंज नाही करायचा, ट्रॅक चेंज नाही करायचा. चिटिंग नाही, चिटिंग नाही. नंबर आहे मोठे बायांचा जय जयकार. नंबर नंबर आहे थांबा थांबा थांबा. ताई जमणार नाही. आउट, आई आउट. ठीक हो, आप ऐसे देखते नहीं. और है गेम, ये एक ही शुरुआत है और गेम है बहुत है, तब तक के लिए आप रेस्ट करो. ओके. ए तुम्ही जवळ नाही ना, चिटिंग नाही, चिटिंग नाही, चिटिंग नाही, चिटिंग अजिबात चिटिंग नाही. नंबर आहे चार चार चार. अरे बाबा, अरे बाबा, पकडो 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 पकडो. चार. अरे वा वा. आई तुम्हाला यांच्यासोबत आलातच नाही. या लवकर सांगा, नाव पूर्ण सांगायचं, त्यांचं नाव सांगायचं, कुठे राहता आणि मुलं किती. ओके,
मी सौ अश्विनी अरविंद मालुसरे, नऊशे एक एवी.
Very good. दादा आले कुठे दादा?
हो, आले ते.
अरे बापरे, तेव्हाच हसता म्हणजे एवढे चांगले असते म्हणजे काय नक्की काय आज हसतात एवढे गोड गोड नेहमी नेहमी
नेहमी असतच असतात.
तेव्हा तुमचा असा सुखाचा आनंदाचा संसार चाललाय. मुलं किती?
दोन मुली आहेत, एक पुण्याला, एक मुंबईला.
कुठं? मग तुम्ही दोघे इथे आणि मुली छोटी. ओके, चांगली गोष्ट आहे. धन्यवाद, तुम्हाला शुभेच्छा. चला पुढे या. व्हेरी गुड. आई मला आई लक्ष असतं. ओके, व्हेरी गुड. चालू नका, चालू नका. चला चला, व्हेरी गुड. आई आई उडी मारते आणि नीट कंबर ना पडेल, बाबा मला ओरडतील. रेडी रेडी आई रेडी बघ हो, ओके नाही? चला मला व्हेरी गुड. चला चला आता थांबा, तुम्हाला आउट करायला यायचं. चला बाजूला मला पण घ्या हो, नाही तुम्ही आउट लावणार मला, मला माहिती आहे आउट होणार. चला मला मला थांबा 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 थांबा, नाक जरा सांभाळून असा जाईल नाही तर सुल्प नका व्हाल, नाही तर पंचायत करून माझी बाबा. मला यस यस यस. माझ्यावरच आहे ना. मी काय बोललो, आजचा तुमचा अध्यक्ष मी आहे. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात आल्या. येस आई आउट. कोण गेला?
भाव तेथे शब्द, शब्द तेथे कविता, भाव तेथे शब्द, शब्द तेथे कविता. प्रमोदरावांचं नाव घेते तुमच्या आग्रह करिता.
धन्यवाद धन्यवाद. आमचा आग्रह असतो Homeminister म्हटल्यावर मळ्यात बाबा बाबी, मला वाटलं आता ना, मला असं वाटलं की नाक आता गेला का म्हणून. पूर्ण सांगा, मग त्यांचं नाव ते जॉईंट होतं.
शिवानी श्रीवर्धन काटकर.
शिवानी श्रीवर्धन काटकर. सरनेम का नाही मग येस मधून चालू केला असं आहे का? ओके चला, ऑल the best. तुम्ही ही युट्यूबला बघा, मजा येईल. थांबा थांबा, आले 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 आली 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 आली, थांबा थांबा, इकडे आली आली, थांबा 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 थांबा, ठीक आहे, आली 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 आली, थांबा थांबा थांबा, आली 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 आली, थांबा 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 थांबा, आली गेली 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 गेली, थांबा, इकडे इकडे आहे, थांबा, तिकडे आली आली, बाबा बाबा, अरे आली बाबा, आले, थांबा, इकडे इकडे एक आहे, अरे बाबा आले आले आले, अरे वा व्हेरी गुड. थांबा, एक आहे अजून आहे, थांबा थांबा, अजून एक आहे इकडे. ताई मस्त मस्त, येऊ दे, आले, सावकाश सावकाश, अजिबात घाई नाही, आम्ही इथेच आहेत. थांबा थांबा, येऊ दे येऊ द्या येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, आले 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 आले, थांबा थांबा, आहे तुम्ही थांबा, खा खा बिंदास खाऊ शकताय, थांबा येईल, आले आले आले, तुमच्यावर आहे, जवळचा उचला लांबचा उचला, आला आला, जमला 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 जमला, व्हेरी गुड, जमला जमला. बॉडीवर नाही घ्यायचं, ग्लास मध्येच पाहिजे, ग्लासच पाहिजे. गौरीसुता Homeminister खेळ पैठणीचा सोहळा आनंदाचा एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये आपण हा खेळ इथे घेतोय. आता थोड्या गेल्यानंतर आपण दोन हजार पंचवीस मध्ये पदार्पण करू. हा शेवटचा जो दिवस आहे या वर्षाचा आपल्या सर्वांचा आनंदी व्हावा आणि म्हणून मी आज आमचे मिलिंदजी गुरव साहेब असतील, आमच्या वैशालीताई म्हात्रे असतील, आमचे गोल्डन मॅन अर्थात आज बर्थडे बॉय आमचे पंकज दादा तांडेल असतील, यांच्या विनंतीला मान देऊन आज आपल्या सर्वांचा दिवस आम्ही आनंदी करायला इथे आलेलो आहोत. तर आपल्या सर्वांचा धन्यवाद मानतोय. ताई ताई हा ग्लासानेच उचलायचा, चेअरवर गेला तरी चालेल, चेअरवर गेला तरी चालेल, चेअरवर पोचला तरी चालेल.
वा वा, काय बाई, फास्ट फास्ट. जो फर्स्ट टच असेल त्यानेच उचलायचा आहे. शेवटचा जो बॉल राहील ज्यांनी फर्स्ट टच केलाय त्यांनीच. ताई तिकडे एक आहे बॉल, तिकडे एक आहे, तिकडे एक आहे. ताई ज्याचा फर्स्ट टच आहे त्यानेच उचलायचं. आला आला, थांबा थांबा थांबा. झालं झाले काय? Okay, very good. मोज आता. ताई इकडे या. झाले झाले, आले, एक झालाय राहिलाय. ए, बाबा थांबा थांबा ताई. आमच्या बायानी छंद घेतला. वा, क्या बात, बढिया. टाळ्या वाजवा जरा जोरदार सर्वांनी. वा, तिथं बैसला आमच्या बायानी छंद घेतला. सावकाश सावकाश या, सावकाश जा ताई. पूर्ण पूर्ण पडल्यानंतर परत उचलायचं नाही. वा वा वा, काय लय भारी दिसतात सगळे. असं वाटतं जपानशी झाल्यात सर्व, जपानवरून आले ना आई. असं वाटतं की नाही जपानवरून आल्यात सर्व. आता मजा येईल बघ कॅमेऱ्यामध्ये, एकदम जपानवरून आलेले वाटत वाटत की नाही असं. रामा पदर विठावत्यान त्याला रे रामा त्याला. आय आहे थांबली ग, थांबली आई पण आहे एकदम भारी हो माझी, एकदम भारी. हा बैठो, बस बस, चला फिनिश फिनिश. आता तुम्ही या, बसून घ्या, पहिला बसून घ्या. ताई संपला संपला, बसून घ्या. हात नका लावू आता, हात नका लावू. वा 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 वा, असं कधी बघितलं असतं? असं कधी याला बघितलं असतं काय? याला बोलतात home minister makeup beauty parlour frock. आई कसं वाटलं आई? आई कसं? Last number three. चला फास्ट फास्ट, ढकलू नका एकमेकाला, फास्ट. बाबा बाबा, एक्सप्रेसच आहे. आताच मेट्रो चालू झाली नवी मुंबईमध्ये, तरी पण प्लेन कसा काय उडला? वा, फास्ट, चला फास्ट फास्ट फास्ट. हा बॉल उचलू नका सध्या. फास्ट फास्ट, लवकर भाभी, फास्ट, चलो जल्दी फास्ट, भागा. हॅलो, लास्ट बॉल राहिला, लवकर फास्ट. मागे खतम.
नाही, बसा थांबा, घाई एवढी. वन दोन साडे माळे तीन. प्ले करा सॉन्ग. काउंटिंग करा, काउंटिंग करा. आज दोन्ही वरती पाहिजे, आवाज आला पाहिजे. आज आपण गौरीसुता होममिनिस्टर खेळ पैठणीचा सोहळा आनंदाचा आहे. जोरदार आवाज आला पाहिजे. फटाक, फटाक. या ए बाबा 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 ए ए बाबा, थोडा लवकर चला लवकर. गौरीसुता होममिनिस्टर खेळ पैठणीचा सोहळा शेवटचा राऊंड, फायनल राऊंड. इथून ठरणार आजची होममिनिस्टर कोण होणार. होममिनिस्टर, होम मिनिस्टरची शेवटचा राऊंड. फुग्या जो जास्त फोडेल तो ठरणार आजच्या दिवसातील या होम मिनिस्टरचा मानकरी.
मी फटाके लावते, फक्त शूट घे. हा.
होममिनिस्टर खेळ पैठणीचा सोहळा आनंदाचा शेवटची हा शेवटचा खेळ आहे आणि शेवटचा खेळ झाल्यानंतर इथून ठरणार आज एकतीस पाच डिसेंबर दोन हजार चोवीस आजचा हा दिवस इथून आनंदाचा करण्याचा प्रयत्न. फटाक्यांची आतिषबाजी केली जाते आणि इथे मात्र फुगे फोडले जातात आणि फुगे फोडून आपल्याला समजणार आजच्या दिवसातील होममिनिस्टर कोण ठरणार आहे. फुगे संपले तर संपलं. इथे मात्र फटाक्यांची आतिषबाजी केली जाते. होममिनिस्टर खेळ पैठणीचा आणि सोहळा आनंदाचा. आज मात्र फटाक्यांची आतिषबाजी होते. दोन हजार म्हणजे चोवीस मधून आपण आता दोन हजार पंचवीस मध्ये एक चाळीस मिनिटामध्ये जाणार आहोत. होममिनिस्टर खेळ पैठणीचा आणि सोहळा आनंदाचा. त्या चेअरमध्ये बसा तुम्ही, काही नाही त्या चेअरमध्ये बसा. काउंटिंग केली जाईल. ताई तिकडे बसा, तिकडे लवकर लवकर जरा फास्ट. ताई आता हात नाही दुखत. या लवकर. दोन नंबर कोण ठरणार आजची गौतम होममिनिस्टर खेळ पैठणीचा सोहळा आनंदाचा विजेती ठरलेली आहे. फक्त आता सेकंड आणि थर्ड, सेकंड थर्ड नंबर साठी आपण ही चुरस पाहतोय. आता त्यांची अहो आज इथे मात्र त्यांच्या वहिनीला इथे दादा जिंकले असत्या, तुम्ही उचलायला पाहिजे होते. मिलिंदजी गुरव साहेब असतील, तर नंतर आमच्या वैशालीताई म्हात्रे असतील आणि आमचे अर्थातच दोस्ती दुनियातील माणूस आणि अर्थातच आमचे गोल्डन मॅन असे प्रसिद्ध आमचे पंकज भाई तांडेल दादा, अर्थात आज आम्हाला त्यांनी इथे इन्व्हाइट केलं आणि इथे मात्र तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक. ताई तिकडे दादा उचलायचं आहे, थांबा त्यांच्या हातात द्या. ओके थांब, नाही थांबा, सांगतो सांगतो पहिलं फोटो झाला, फोटो काढून ओके ताई, हातामध्ये हे घ्या आणि ताई उचला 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 उचला, नाही नाही उचला ताई, ताई असं नाही, उचला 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 आणि तुम्ही आता उचला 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 उचला. आता होल्ड करा आणि अवताना घ्या, उचला घ्या, सोडायचं नाही, थांबा. आणि पर पर लवकर लवकर या. काय ताई, चिटिंग चिटिंग चिटिंग. ओके, मानकरी आमचं ठरलेलं ताई, त्यांना आपण इथून दुसऱ्या क्रमांकाचं मान देतो. अर्थात त्यांचे आहो आणि आपण ताई यायचं आहे, कारण अर्थातच सुखदुःखामध्ये हे दोघं एकमेकाच्या सोबत असतात. आज हा आनंदाचा दिवस आहे, तर अर्थात या दोघांना देखील आपण एकत्र पाहतोय. तर आपण अर्थात गौरीसुता होममिनिस्टर खेळ पैठणीचा सोहळा आनंदाचा या कार्यक्रमाच्या दुसऱ्या क्रमांकाच्या ताई मानकरी ठरतात, जे हजबंड वाईफ सुखदुःखामध्ये आज त्यांच्या आयुष्यामध्ये आहे, सोबत असतात. आज त्यांच्या आनंदामध्ये दोघे आहात. आपण ताई उखाणा घ्यायचा आहे, आपली इच्छा असेल तर उखाणा घ्यायचा आहे आपली इच्छा. दादा तुम्ही पण या आमच्यासोबत, आपण पण लवकर.
श्री छत्रपती शिवाजी महाराज हे स्वराज्याचे आहेत हिरा. रमाकांतरावांचं नाव करते हा उखाणा करते पुरा.
वा वा वा, जाऊ द्या, कुठला तरी जुळला पण व्यवस्थित. शुभेच्छा. नंतर आमचे पंकजभाई तांडेल गोल्डन मॅन, त्यांना देखील विनंती करतोय आपण या. प्रमोद दादा आपल्याला देखील विनंती असेल. प्रमोद धसाडे वहिनी आपण देखील या. धसाडे वहिनी आणि आमचे दादा. चला पहिल्या क्रमांकाच्या मानकरी ताई आपण या. आमच्या वहिनी आणि आमचे दोस्ती दुनियेतील राजा माणूस अर्थात आमचे बर्थडे बॉय आमचे पंकजभाई तांडेल दादा, अर्थात या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक. तर पदरावरती जरतारीचा मोर नाचला हवा आणि संसारातून वेल काढून खेळ खेळूया नवा, हा आपलाच खेळ आपण पाहतो. गौरीसुता होममिनिस्टर खेळ पैठणीचा सोहळा आनंदाचा हा इथे कार्यक्रम इथे आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये इथे संपन्न होतोय. अर्थातच याचसाठी केला होता अठ्ठासाठी शेवटचा क्षण बाबा गोड, हा शेवटचा क्षण या वर्षाचा शेवटचा दिवस इथे आपण गोड करतोय आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा इथे कार्यक्रम इथे संपन्न. दोन विनर ताई तुम्ही सर्वांनी या इथे आपला फोटो एक काढायचा आहे. एकदा जोरदार आवाजात होममिनिस्टर, धन्यवाद. To you, happy birthday to you, happy birthday dear Pankaj Dada, happy birthday to you. Bar बार ये दिन आए, बार बार ये दिन. पंकज दादा, happy birthday to you Pankaj Dada, happy birthday to dear Pankaj Dada.